आजकाल शंभर रुपये काही मोठी गोष्ट नाहीये, कोणाकडेही सहज शंभर रुपये सापडतात, परंतु याच शंभर रुपयांनी संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या शंभर रुपयांमुळे एक घटना अशी घडली आहे जी ऐकून तुम्हालाही धक्का बसणार आहे आणि आजच्या इनसाइड स्टोरीमध्ये आपण हीच घटना पाहणार आहोत. नमस्कार, मी अमृता तुम्हा सर्वांचं स्वागत करते इनसाइड स्टोरीच्या आजच्या भागात. तर झालं असं, ही घटना आहे दौंडची. आजकाल ऑनलाईन आणि इंटरनेटमुळे मुलं हुशार झाली आहेत खरी, पण याच्यामुळेच मुलांच्या डोक्यात अनेक गुन्हेगारी आयडिया यायला लागल्यात. तुमच्या आमच्याही डोक्यात अशा गुन्हेगारी कल्पना येणार नाहीत, अशी कल्पना एवढी एवढी पोरं शिकायला लागली आहेत आणि गुन्हेगारीचं विश्व शाळेत शिकणाऱ्या मुलांपासून सुरू होताना दिसतंय. तर झालं असं, दौंडमधील एका प्रसिद्ध इंग्लिश मीडियम मध्ये इयत्ता सातवी मध्ये शिकणारा एक मुलगा, त्याने शाळेतून दिलेल्या एका डॉक्युमेंटवरती स्वतः त्याच्या आई वडिलांची सही केली होती आणि ही गोष्ट त्याच्याच वर्गात.